औरंगजेबाच्या विस्तारवादी धोरणांपासून आपल्या मातृभूमीचं आणि धर्माचं रक्षण केलं. डोंगर, नद्या, घनदाट जंगल याचा वापर करून मुघलांच्या फौजेला सतत थकवलं आणि परतवून लावलं. थेट लढाई टाळून शत्रूवर अचानक हल्ला आणि गनिमी काव्याचा वापर करून शत्रूला जेरीस आणणं ही त्यांची युद्धनीती. हे वर्णन जरी महाराजांचं असलं तरी ही गोष्ट महाराजांची नाही. ही गोष्ट आहे अहोम राज्याचे सेनापती, निष्ठावान पराक्रमी, ईशान्य भारताचे सिंह सेनापती लाचित बोरफुकन यांची. सेनापती लाचित बोरफुकन यांनी अनेक लढायांमधून औरंगजेबाच्या विस्तारवादी धोरणाला परास्त केलं. त्यातली एक निर्णायक लढाई म्हणजे Battle of Saraighat. त्याचं झालं असं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेनंतर मिर्झा राजे जयसिंग यांचा मुलगा राजा रामसिंहला औरंगजेबाने सोळाशे एकाहत्तरला ईशान्य भारताच्या अहोम राज्यावर म्हणजे आताच्या आसामच्या स्वारीवर पाठवलं. रामसिंगच्या प्रचंड मोठ्या सैन्याविरोधात सेनापती लाचित बोरफुकन यांनी निर्णायक लढा दिला. गनिमी काव्याचा वापर करत त्यांना ब्रह्मपुत्रा नदीच्या अरुंद सराई घाटी भागात लढण्यास भाग पाडलं. अत्यंत बिकट परिस्थितीत स्वतः गंभीर आजारी असतानाही लचित यांनी जलसैन्याचं नेतृत्व केलं. जलयुद्धातून मुघलांचा दारुण पराभव केला. अगदी याच दरम्यान दख्खनेत छत्रपती शिवाजी महाराज नावाचं वादळ घोंगावत होतं. औरंगजेबाच्या विषारी साम्राज्याविरोधात अमृत पेरत होतं. शत्रूच्या संख्याबळापेक्षा बुद्धीचा वापर श्रेष्ठ हाच महाराजांचा सिद्धांत. ह्यातूनच अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानाचा हल्ला, सुरतेवरची स्वारी, पन्हाळ्याची सुटका असे असंख्य पराक्रम महाराजांनी गनिमी काव्यातून गाजवले आणि औरंगजेबाच्या दख्खन विस्तारवादी धोरणाला अस्थिर ठेवलं. सेनापती लाचित बोरफुकन आणि छत्रपती शिवाजी महाराज हे भौगोलिकदृष्ट्या लांब असले तरी त्यांची युद्धनीती, देशप्रेम आणि मुघलांविरोधात लढण्याची जिद्द एकसारखी होती. हे औरंगजेबाचं नशीबच होतं की या दोन महाशक्ती समधोरणी आणि समकालीन असून सुद्धा एकत्र आल्या नाहीत. नाहीतर ह्या दोन महाशक्तींनी मिळून एक अशी अभेद्य आघाडी उभी केली असती जी तेव्हाच मुघल साम्राज्याचा अस्त घडवून आणण्यासाठी पुरेशी ठरली असती. तुम्हाला ईशान्य भारताचा सिंह सेनापती लाचित बोरफुकन यांच्याबद्दल आणखीन माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या सीसॉला सबस्क्राईब करायला विसरू नका.